जत तालुक्याचे नूतन आमदार गोपीचंद पडळकर यांचा जत तालुका ग्रामसेवक युनियनच्या वतीने केला जंगी सत्कार. जत तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांचा जत तालुका ग्रामसेवक युनियन डी एन ई एकशे छत्तीसच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामसेवक युनियनचे अध्यक्ष आगदराव काळे, उपाध्यक्ष दिलीप शिंगे, सचिव राजेश ननवरे, सहसचिव दत्ता साळे यांच्या हस्ते त्यांना बुके देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जत तालुक्यातील ग्राम अ, सेवक कुशाबा नळे, महादेव शिलेदार, सुरेश खोत, संगप्पा बसरगी, संजय भाते, शिवाजी जाधव, अरुण शिंदे, सावळा करे, भरमण्णा कोकरे, तुकाराम जावीर, सुदर्शन कांबळे, सुदर्शन जाधव, एस एस खोत यांच्यासह तालुक्यातील अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी यांचे अडीअडचणी व ग्रामपंचायत विकास कामासंदर्भात चर्चा झाली. यावेळी आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी कोणत्याही अडचणीला पूर्ण सहकार्य असल्याचे सांगून व आपल्या सर्वांच्या सहकार्याने तालुक्याच्या विकासाला योगदान देऊ अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.